नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत maha TET दोन हजार एकवीस साली घेण्यात आलेल्या पेपर दोन, जी इयत्ता सातवी ते आठवीसाठी असते, सामाजिक शास्त्र या विषयात विषयातील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयावरचं प्रश्न आज आपण इथे अभ्यासणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एकसष्ट, पत्त्यांचे बंगले बांधणे, हवेत मनोरे उभारणे, परिकथा, भूताखेतांच्या कथा ही सर्व उदाहरणे खालीलपैकी कल्पनेच्या कोणत्या प्रकारात येतात? पर्याय आहेत सौंदर्यनिष्ठ कल्पना, अनिर्बंध कल्पना, व्यावहारिक कल्पना आणि पुनरुत्पादन कल्पना. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, अनिर्बंध कल्पना. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दोन बासष्ट, पूर्वानुभवांचे विचित्र अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार करणे होय, असे मत खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने मांडले आहेत? पर्याय बघूयात. Stern, Scout, J S Ross, Norman L Mann. तर याचं अचूक उत्तर असणार आहे नॉर्मन मन. प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, खाली दिलेल्या विचार प्रक्रियाबद्दल विधानांमध्ये कोणते विधान वि विचार प्रक्रियेचे शैक्षणिक महत्त्व स्पष्ट करत नाहीत? नेगेटिव्ह प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पहिला आहे, काकतालीय नाताने न्यायाने घटना व त्यांचे कारण यात संबंध जोडू नये. दुसरा आहे, संबोध निर्माण करत असताना ज्ञाताकडून अज्ञाताकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे या शैक्षणिक सूत्राचा वापर करणे अनावश्यक आहे. त्यानंतर प्रश्न ऑप्शन आहे, विज्ञानातील निरीक्षण, भूमितीय प्रमेय, इतिहासातील घटना, विविध देशांची भौगोलिक परिस्थिती अभ्यासातून विद्यार्थ्यांना चिकित्सक विचार करून निष्कर्ष काढू द्यावेत. चौथा पर्याय आहे, ज्या गोष्टीच्या आधारावर निष्कर्ष काढतो त्या दिलेल्या गोष्टी पुरेशा आहेत किंवा नाही हे पाहिले पाहिजे. तर याचं उत्तर असणार आहे, संबोध निर्माण करीत असताना ज्ञाताकडून अज्ञाताकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे या शैक्षणिक सूत्राचा वापर आपण आपल्या शैक्षणिक प्रक्रियेमध्ये करीत असतो. पण इथे काय दिलेलं ते हे म्हण हे विधान म्हणतात की अनावश्यक आहे. तर याचं अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, संबोध निर्माण करणारे करत असताना ज्ञाताकडून अज्ञाताकडे, मूर्ताकडून अमूर्ताकडे या शैक्षणिक सूत्राचा वापर करणे अनावश्यक आहे. प्रश्न क्रमांक चौसष्ट, गिल्फर्ड यांनी मांडलेल्या बुद्धिमत्तेच्या एकशे वीस घटकांचे वर्गीकरण तीन गटात केले आहे. त्यापैकी क्रिया या गटात खालीलपैकी कोणता घटक बसत नाही? एक बोध, दोन स्मरण, तिसरा आहे मूल्यमापन आणि चौथा आहे पद्धती. तर कोणता घटक बसत नाही? तर तो आहे पद्धती. कारण बोध, स्मरण आणि मूल्यमापन ह्या तिन्ही घटकात गिल्फर्डची बुद्धिमत्ताचे वर्गीकरण केलेले आहेत. प्रश्न क्रमांक पासष्ट, गेसेल यांनी विकासाची संकल्पना मांडताना रिकामी जागा या गोष्टींवर भर दिला आहे.
पर्याय आहेत एक गुणविशेष, परिपक्वता, अध्ययन, परिणाम. तर गेल्सेल यांनी विकासाची संकल्पना मांडताना गुणविशेषावर भर दिला आहे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक सहासष्ट. खालीलपैकी हे औपचारिक औपचारिक अध्ययन पद्धती आहे. एक अनुदेशन पद्धती, ब्रुनरची उत्पत्ती, सॉक्रेटिसची उपपत्ती आणि त्यानंतर आहे अध्यापनाची सामान्य उपपत्ती. तर याचं अचूक उत्तर आहे सॉक्रेटिसची उपपत्ती. त्यानंतर प्रश्न क्रमांक सदुसष्ट. सामान्य अध्यापन उपपत्तीच्या वर्गातील अध्यापनाची ज्ञानात्मक उपपत्तीचे पुरस्कर्ता रिकामी जागा आहेत. एक आहे जॉन डुई, दोन एल जे गेज, सॉक्रेटिस आणि हर्बर्ट. तर कोण आहे सामान्य अध्ययन उपपत्तीच्या वर्गातील करत असताना ज्ञानापत्तीचे पुरस्कर्ता कोणी केला आहे, पुरस्कार कोणी केला आहे? तर एन एल गेज यांनी केलेला आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक अडुसष्ट. खालीलपैकी व्यक्तिमत्वावर परिणाम करणाऱ्या घटकांपैकी रिकामी जागा हा मानव मानवसामाजिक घटक आहे. एक शारीरिक दुबळेपणा, संस्कृती, अनुवांशिक आणि चौथा आहे शरीरयष्टी. तर खाली तर याचं अचूक उत्तर असणार आहे संस्कृती. बाकीचे घटक हे व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावर परिणाम करतात करतात. प्रश्न क्रमांक एकोणसत्तर. मानवी विकासाच्या कोणत्या अंगाचा विचार केला तरी शिक्षकाला अनुवंश व परिसर या दोन्ही घटकांचा विचार करावा लागतो. यासाठी खालीलपैकी कोणती विधाने समर्थ करतात? इथे आपल्याला विधानांचे समर्थन समानार्थ विधान समर्थन करणारे विधान ओळखायचे आहेत. विधान आहेत अ शाळेत येणाऱ्या विभिन्न अनुवंशाच्या विद्यार्थ्यांचा सुप्त शक्तींचा विकास व्हावा म्हणून योग्य वातावरण देण्यासाठी. ब आहे प्रत्येकाच्या उप उपजत वृत्ती व कला लक्षात घेऊन तशा प्रकारच्या अभ्यास विषयांची सोय करण्यासाठी. तिसरं आहे गरीब किंवा मागासलेल्या मुलांना योग्य वातावरण देऊन त्यांची प्रगती होण्यासाठी. ड आहे शिक्षकांना अध्यापन करीत असताना करताना विद्यार्थ्यांच्या बौद्धिक मर्यादा समजून घेऊन योग्य अध्यापन पद्धतीची निवड करण्यासाठी. पर्याय बघूया त्यातले अ, ब आणि क. दुसरा पर्याय आहे अ, क आणि ड. तिसरा पर्याय आहे ब, क आणि ड. चौथा पर्याय अ, ब, क आणि ड. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अ, ब, क, ड. हे चारही घटक विधाने शिक्षकाला अनुवंश परिसरचे स दोन्ही घटकांचा विचार कर करून केला जातो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तर. ज्या प्रक्रियेत प्रयोज्याला वर्तन करण्यास पूर्ण स्वातंत्र्य नसते तसेच पूर्ण बंधनही नसते, तर मर्यादित स्वातंत्र्य असते व प्रयोज्याला वर्तनविषयक तीन ते चार पर्याय दिलेले असतात, त्यास रिकामी जागा म्हणतात. एक साधक अभिसंधान, कारक अभिसंधान, अभिजात अभिसंधान आणि चौथा आहे तार्किक अभिसंधान. तर याचं अचूक उत्तर आहे कारक अभिसंधान. विजो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.